आजरा महाविद्यालयात झाली जात प्रमाणपत्र पडताळणी. विशेष मोहिमेअंतर्गत जिल्हा समितीच्या विद्यमाने आयोजन. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शंका निरसन आणि अडचणींवर उपाय.
समान संधी केंद्र व शिष्यवृत्ती विभागामार्फत आजरा महाविद्यालयात जात प्रमाणपत्र पडताळणी विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कोल्हापूरतर्फे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अंतर्गत ही मोहीम राबविण्यात आली. सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षातील विज्ञान शाखेतील अकरावी व बारावी प्रवेशित मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता जात पडताळणी महत्त्वाची असल्याने अर्ज सादरीकरण आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळवताना येणाऱ्या अडचणी सोडवण्याकरिता ही मोहीम उपयुक्त ठरली. जिल्हा जात पडताळणी संशोधन समितीचे सदस्य सचिव आणि प्रमुख मार्गदर्शक संभाजी पवार यांनी विद्यार्थ्यांना बारावी नंतरच्या प्रवेशासाठी जात पडताळणी आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. मानवी दिनांक निश्चिती, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, अर्ज सादर करताना घ्यावयाची काळजी, राहिलेल्या त्रुटींची पूर्तता याबाबत त्यांनी पॉवर पॉईंटच्या सहाय्याने मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसनही यावेळी करण्यात आले. समाज कल्याण कार्यालयात कोल्हापूरचे सहाय्यक आयुक्त कार्यालयाचे तालुका समन्वयक सचिन परब यांनीही मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर ए एन सादळे होते. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक विनायक चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका ज्योती कुंभार यांनी केले. भरत वायकसकर, महेश केसरकर, प्रवीण कोळी आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन शोभा फड यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.